मित्रांनो नमस्कार, मी SACCHIDANAND PURI. या ठिकाणी सध्या आपले संघटनाविरहित एस टी कर्मचारी आणि सहकारी आम्ही विधान भवनाच्या परिसरामध्ये आहोत या ठिकाणी. तर सकाळी मुंबईमध्ये या ठिकाणी संतोष दादा आडे पैठण आगारातून आणि कॅमेरा धरलेले कॅमेरामॅन आमचे राजू डोईफोडे भूम आगारातून आहेत, शशिकांत टेकाळे आहेत भूम आगारातून आणि इकडं मधुकर सानप साहेब आहेत बीड आगारातून आणि इकडं शिवशंकर साळवी साहेब डी डब्ल्यू एस उस धाराशिव विभागातून, सुनील पाटील आहेत जळगाव विभागातून, पाचोरा डेपोतून आहेत आणि मनोज पाटील आहेत आमचे अमळनेर आगारातून जळगाव विभाग. मित्रांनो, दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी याच ठिकाणी येऊन आम्ही एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात आणि एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग सेवा ज्येष्ठतेनुसार तो पण फरकासहित मागील फरकासहित देण्यात यावा आणि ज्या काही शिस्त आवेदन पद्धतीतल्या जाचक अटी आहेत त्या त्वरित रद्द करण्यात याव्यात यासाठी निवेदन दिलेलं होतं. परंतु त्या ठिकाणी आपण एक फेब्रुवारीपासून अन्नत्याग आमरण उपोषणाला अधिवेशन स्थळी म्हणजेच मुंबईला आझाद मैदानावर बसणार असलं म्हणून दिलेलं होतं. परंतु सोशल मीडियाद्वारे समजलं की सव्वीस फेब्रुवारीपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होणार आहे. मग त्याच दृष्टीनं पंधरा दिवसामध्ये आणखीही राज्य शासनाने आपण दिलेल्या निवेदनाची दखल घेतलेली नाही किंवा एस टी प्रशासनानेही आणखी दखल घेतलेली नाही. तर त्याच बाबतीनं अधिवेशन काळ पुढे ढकललेला आहे आणि आपल्याला अन्नत्याग करायचा आहे. त्यामुळं परत एकदा स्मरणपत्र निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे संघटनाविरहित एस टी कर्मचारी या ठिकाणी परत एकदा निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचाऱ्यांना मी सांगू इच्छितो की मित्रांनो, अधिवेशन काळ हा असतो कशासाठी की महाराष्ट्रातील तमाम जनता, तमाम दुवा, समस्त घटक वर्ग, कुठलाही शेतकरी वर्ग असेल, कर्मचारी वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल, यांच्या समस्याचे प्रश्न उपस्थित करून तो सोडवण्याचा काळ म्हणजे असतो अधिवेशन. परंतु आमचेच काही सहकारी हे अधिवेशन काळ सोडून उपोषण वगैरे करतात. मला ह्या भानगडीत पडायचं नाही. मी सर्वांना सांगू इच्छितोय की आपल्याला सरकारतून जर काही पदरात पाडून घ्यायचं असेल तर आपल्याला अधिवेशन काळी त्या ठिकाणी त्यांना जाब विचारला पाहिजे आणि आपण अधिवेशनाला अधिवेशन स्थळी अन्नत्याग आमरण उपोषणाला बसलं पाहिजे. हा झाला प्रश्न एक भाग. दुसरा भाग असा आहे की आपण आपल्या सहा महिन्याच्या संपामध्ये एकशे चोवीस कर्मचारी गमावलेले आहेत. अनेक जवळजवळ वीस ते बावीस हजार कर्मचाऱ्यांनी सेवा निलंबन, सेवा बडतर्फी यासारख्या शिक्षा भोगलेल्या आहेत, कोणी बदलीची शिक्षा भोगलेली आहे, परंतु ह्या सगळ्या कारवाई देखील मागे घेतलेल्या आहेत. त्यामुळे मी मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे स्वागत करतोय. परंतु मी मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब या सर्वांना मी सूचित करू इच्छितो की एस टी कर्मचारी गेल्या दीड वर्षापासून आपल्याकडे चातकासारखी वाट बघत बसलाय, तो म्हणजे सातव्या वेतन आयोगाबद्दल दादा. तर मला वाटतंय की येणाऱ्या लोकसभेच्या अगोदर एस टी कर्मचाऱ्यांना तुम्ही सातवा वेतन आयोग देऊन गुड न्यूज द्यावी आणि ते पण स म्हणजे आपली जी काय शिवजयंतीच्या मुहूर्तावर एकोणीस फेब्रुवारीच्या अगोदर द्यावी, कारण की पंधरा मार्चला आचारसंहिता लागणार आहे आणि पुढची विधान लोकसभेची लोकसभेची तयारी होणार आहे. त्यामुळं एस टी कर्मचाऱ्यांमध्ये धुसफूस चालू आहे किंवा शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब हे बहुतेक आपल्याला असेच खेळवत राहायला लागलेत. कुठंतरी एक नकारात्मक ऊर्जा एस टी कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी व्हायला लागली. त्यामुळं मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय की तुम्ही तात्काळ शिवजयंतीच्या अगोदर एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करा. माननीय उपमुख्यमंत्री साहेब, तुम्ही याच संपाचं नेतृत्व तुम्ही विरोधी बाकावर होता त्यावेळेस केलेलं आहे. तुमच्यासोबत वकील सदावर्ते होते, चंद्रशेखर बावनकुळे होते, आमदार गोपीचंद पडळकर होते, आशिष शेलार होते, प्रवीणजी दरेकर होते. आज कुठंतरी तुमचा आवाज का शांत झाला हे एस टी कर्मचाऱ्यांना एक प्रश्न पडलेला आहे. तर तुम्ही जे संप काळामध्ये आमच्या संपाचं नेतृत्व केलेलं होतं आणि एस टी कर्मचाऱ्यांना न्याय देण्याच्या गोष्टी करत होता तत्कालीन सरकारला, तर तुम्ही ज्या गोष्टीची वचनं दिले त्या वचनपूर्ती करण्याची वेळ आता आलेली आहे. आणि जर तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग एकोणीस फेब्रुवारीच्या अगोदर जर नाही लागू केला, शिस्त आवेदन पद्धतीतील जाचक अटी जर नाही रद्द केल्या आणि तत्कालीन विधान परिषदेचे सभापती माननीय रामराजे नाईक निंबाळकर यांच्या सर्वपक्षीय आमदारांच्या बैठकीत झालेल्या सोळा मागण्यांची पूर्तता तात्काळ नाही केली तर येणाऱ्या लोकसभेच्या मतदानावर समस्त संघटनाविरहित एस टी कर्मचारी, रिटायर झालेले आजी माजी सर्व संघटनाविरहित कर्मचारी आणि परत जे काय त्यांचे पाहुणे रावळे, आमचे मित्र सोयरे धारे हे सुद्धा सर्व सामूहिक बहिष्कार टाकतील मतदानावर, असं मी तुम्हाला या बाईटद्वारे सांगत आहे. आणि तत्पूर्वी एक एक गोष्ट आणखी ही आपल्या निदर्शनास आणून देतोय की तुम्ही एकोणीस फेब्रुवारीच्या अगोदर आमच्या या निवेदनाची दखल जर नाही घेतली, आम्हाला रितसर प्रोसिजर करून जर आमची पुढची जी काय तुमची प्रोसिजर ती जर नाही कळवली तर येणाऱ्या शिवजयंतीचे मुहूर्त साधून, शिवजयंतीचे औचित्य साधून आम्ही आझाद मैदान अधिवेशन स्थळी अन्नत्याग आमरण उपोषणाला एस टी कर्मचाऱ्यांच्या न्याय्य आणि प्रलंबित मागण्यासंदर्भात आणि खास करून सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे सातवा वेतन आयोग मिळण्यासंबंधात त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. तरी मला वाटतंय की सरकारची जी काही जनमानसात एस टी कर्मचाऱ्यांमध्ये प्रतिमा मलिन होणार आहे ते कुठंतरी आपण थांबवावं आणि एस टी कर्मचाऱ्याचा जो ऐतिहासिक संप झालेला आहे त्याचा शेवट तुम्ही वेतन आयोग देऊन एस टी कर्मचाऱ्यांचा गोड करावा, याद्वारे मी एवढंच सांगतोय. आणि परत एकदा मी महाराष्ट्रातील समस्त एस टी कर्मचाऱ्यांना आवाहन करतोय की मित्रांनो, कसं आहे बघा, ले म्हणजे एखादं लेकरू लहान रडायला लागलं ते आईला बुचकारतंय, ही करतंय, त्याच्याशिवाय रडल्याशिवाय आई पाजत नाही. मग हे तर लोक पाहताय तुम्ही कसे आहेत. आपण सुद्धा कांगावा केल्याशिवाय आपल्याला काही भेटणार नाही. सगळ्यात तुम्हाला मुद्दा महत्त्वाचा सांगतो, आपल्या महामंडळातील जेवढ्या बी संघटना आहेत त्या कुठल्या ना कुठल्या पक्षाच्या नेत्याच्या विचारांच्या बांधील आहेत. त्यामुळं त्यांना त्यांच्या पक्षातील नेत्यांनी सांगितलंय की तुम्ही कुठल्याच अधिवेशन काळामध्ये आंदोलन, उपोषण, संप करायचा नाही, कारण की त्यांना त्यांच्या नेत्याची मर्जी सांभाळायची. गेल्या अडीच वर्षापासून नाही, पहिल्यापासून बघा, एकही संघटना ह्या संपापासूनच बघा, एकही संघटना संघटना विरहित एस टी कर्मचारी सोडले तर एकही संघटना कुठल्याच अधिवेशन काळामध्ये आझाद आझाद मैदान असो किंवा यशवंत स्टेडियम असो, अर्थसंकल्पाचं अधिवेशन असो किंवा पावसाळी अधिवेशन असो किंवा हिवाळी अधिवेशन असो, कुठल्याच अधिवेशनामध्ये ठाण मांडून एस टी कर्मचाऱ्यांनी धरणं धरलं नाही, उपोषण केलं नाही ना काय नाही. सगळं संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांनी आजपर्यंत हे कार्यक्रम राबविलेले आहेत. त्यामुळं समस्त एस टी कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की कोण काय करते, कोण कशी नाटकं करते ह्या सगळे बारकाईनं लक्ष करा मित्रांनो, कारण की वेळ आज खूप कमी आहे, रात्र वैऱ्याची आहे. आपल्याला आपल्या पदरामध्ये येईल त्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपल्या रास्त मागण्या, न्याय्य मागण्या, प्रलंबित मागण्या पाडून घ्यायच्या आहेत आणि त्यासाठी तुम्हा सर्वांची एकजूट या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आज ठिकाणी या ठिकाणी वेळात वेळ काढून कुणाची आई आजारी आहे, कुणाची आई वडील वृद्ध आहे, कुणाची मंडळी दवाखान्यात आहे, कुणाची लेकरं दवाखान्यात आहेत, सगळ्या समस्या बाजूला ठेवून या ठिकाणी हे संघडी संघटनाविरहित कर्मचारी कामगार एकजूट ठेवून या ठिकाणी आलेले आहेत.
एक महीने और एक्सटेंड करेगा.
प्रथम मी त्यांचे टाळी वाजवून या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, परत एकदा तुम्हाला आवाहन करतोय की येणारा काळ कठीण आहे, खूप थोडा आहे आणि मोजका आहे, तर त्या काळाचा सुनियोजित वापर करून आपल्याला वेतन आयोग आपल्या पदरात पाडून घ्यायचा आहे. एवढंच आजच्या पुरतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.